Good morning. पहाटेचे वाजलेले आहेत 4 आणि मी उठलेली आहे, कारण आज आपल्याला बनवायचं आहे खास काहीतरी. अलाराम माझा 5ला वाजतो, पण काही काम असलं की बिना अलारामचेच माझे डोळे उघडतात काळजीनं. आणि मी उठलेली आहे. सगळ्यात अगोदर मी पाणी पिलं गरम करून, एक कप मोठा भरून, जे मी दररोजच पिते 5 वाजता उठल्यानंतर. आणि आता मी मॉर्निंगचं अगोदर आवरून घेईन, समर्थच्या स्कूलचं, परत सम्राटचा खाऊ हे.
बाहेरलं वातावरण.
आणि बाहेर वातावरण बघा. तर मी धाडस करून गेट उघडायचं काही बाहेर गेली नाही.
करेक्ट 5 वाजलेत आणि मला उठून 1.5 तास झाले.
खिडकीमधूनच बघितलं की बाहेर वातावरण कसं आहे, तर एकदम अंधारकीर आणि शांत शांत वातावरण. आणि आज मला बनवायच्या आहेत तांदळाच्या चकली. तांदळाची चकली बनवायची आहे. त्यासाठी मी पहाटच तांदूळ नीट करायला घेतले, कारण मी घरी मिक्सरलाच हे बारीक करणार आहे.
ये ये ये
सकाळी मी गेट उघडून बाहेर गेले तर मांजर इथं म्याव म्याव करत होतं.
ये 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 दुधू देते ये.
मग त्याला वरती बोलवलं, त्याला दूध ठेवलं प्यायला, जे मी मागच्या पण एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
ये की ये ये
तर हिचे 3-4 बाळ होते, तर ते बाळ कोणी कोणी सांभाळायला घेऊन गेलं, तर हे आम्ही सांभाळलेलं नाही, पण शेजारच्या काकूच्यात असतं.
ये ये ये. तू हिच्यापाशी थांब, मी दूध आणते तिला. या पुढे जाऊ नको लई.
आणि इकडे समर्थ सम्राट त्याला सारखं म्याव म्याव करतात, बोलतात. त्यामुळं तो लहान लेकरांचा लळा लागल्यामुळं आमच्या इकडं येतं.
ये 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 थांब.
आणि माझ्याकडं दूध पण असतं सम्राटमुळं घरात, तर मी त्याला दूध ठेवते आणि दूध चपाती बी टाकते.
ये.
पण लय हुशार आहे ते, दूध चपाती नाही खात. भात टाकलं तरी भात दूध नाही खात, फक्त तिला स्पेशल दूध लागतं. आणि आम्ही घाईघाईत थोडंसं गार दूध तिला ठेवलं, कारण गरम करेपर्यंत ती थांबणार नाही.
मियाव.
तर ती चाकत चाकत माकत पेत होती, गार लागत होतं.
पी पी दुधू पी पी.
आणि समर्थ सम्राट भयंकर खुश मनी म्यावला बघून.
काय रे सम्राट ते?
आणि सम्राट तर म्याव म्याव आवाज काढतो, त्याला खूप आवडते.
ए सम्राट, काय आहे? जा तिला धरून आण.
आणि दिवसभर बाहेर आलं की गॅलरीतून खिडकीतून म्याव म्याव करतं.
थांब. दुधू आता म्यावला बी दुधू लागते. काय रे ते?
म्याव.
मियाव आवडली म्याव तुला? है ना? नाव काय ठेवायचं तिचं? हं? पिशी ठेवूया पिशी. आपल्याकडे पिशी होती पहिलं घरी.
म्याव.
म्याव. तुला दररोज खाऊ देतो, तू दररोज ये म्हणायचं तिला. हं? हाय का गेली? पोट भरलं वाटतं तिचं.
हाय आपण.
हाय का? थांब सरक.
आपण आतमध्ये जाऊयात.
पीस. हा ये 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 पिशे ये. भिवून पळते. थांब इथं ठेवते. हा पी. हा काय दूध चपाती ना तुला?
सगळ्यात अगोदर मी सकाळची कामं माझे आवरून घेते. समर्थला स्कूलला पाठवते. आता त्याला इथं देते मी दूध, चपाती, तूप जेवणासाठी. त्यानंतर त्याचा टिफिन पॅक करेन आणि त्याला स्कूलला पाठवून परत मी करणार आहे आज तांदळाच्या चकल्या. तांदूळ बारीक केलेले आहेत ते. तर एकदा स्कूलला गेलं म्हणजे मग मी माझ्या कामावर पूर्ण फोकस करू शकते. आणि सम्राटही तोपर्यंत झोपला तर झोपतो. तर दररोज जेवणामध्ये समर्थला दूध चपाती खायला आवडते, गरम गरम. आणि आपलं घरचं तूप आहे, ते तूप आता इथं मला छोट्या याच्यामध्ये काढायचं होतं. आणि पाठीमागं बघा ब्लॉग चालू आहे हे समर्थाच्या लक्षात आल्यानंतर कसा पोज देतोय, कसा उभारलेला आहे. काय रे बाळा? दादा का? हां, आत्यापाशी बस, आली मी, चल आत्याकडे थांब. आणि या ठिकाणी मी आता त्याला जेवायला देते. आणि छोट्या भांड्यामध्ये मी तूपही काढून घेतलं लगेच, कारण सारखं सारखं मला छोट्या डब्याला मोठ्या डब्याला जावं लागत होतं. आणि <laughs> समर्थकडं तुम्ही थोडंसं बघा पाठीमागं कसा एकदम सावधान विश्राम याच्यामध्ये उभारल्यासारखं, आपलं मराठी शाळेत असायचं ना त्या पद्धतीनं. तर पीठ शिजवून घेण्यासाठी या ठिकाणी मी पाणी मोजून घेते. तर 8 तांबे पाणी घेतलेलं आहे मी. 2 किलो तांदूळ आहेत राशनचे, जे मी मिक्सरला डायरेक्ट न धुता कोरडे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत, वाटून घेतलेले आहेत. तुम्ही पिठाच्या गिरणीवरूनही आणू शकता, पण तिथं मग बाजरी दळलेली असते, गहू दळलेलं असतं, ज्वारी दळलेलं असतं, त्यामुळं मिक्सरला केलेलं कधीही चांगलं. तर इथं मी 8 तांबे पाणी ठेवलेलं आहे, कारण भाताला डबल पाणी लागतं तांदळाला. आणि जास्त जर म्हणजे कमी पडलं तर आपण नंतर उकळून त्यामध्ये टाकू शकतो. सहसा व्यवस्थित जर सुरुवातीला पाणी ठेवलं तर कमी पडत नाही. आणि तांदूळ नवे, जुने, बारके तांदूळ, मोठे तांदूळ ह्यावरही थोडं पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर 8 तांबे पाणी मला व्यवस्थित झालेलं आहे. अंदाजे पाणी ठेवायचं नाही, मोजूनच ठेवायचं, म्हणजे बिघडत नाही. आणि मी एकटी करत आहे त्यामुळं मग मी मोजूनच करते. तर इथं टाकते आता मी सेंधव मीठ चवीनुसार. तर 2च चमचे टाकलेला आहे. भाताला मीठ जास्त लागत नाही तांदळाच्या याला. आणि हा आहे पापडखार, जो पांढरा पापडखार भेटतो वड्यामध्ये भेटतो ते. आणि प्रत्येक वर्षीचा असं जुना आणायचा नाही दुकानामधून, दुकानवाले कधी कधी असं जुना पण देतात, कारण ह्याचं एक्सपायरी डेट हे काही समजत नाही आपणाला खुल्ला आणल्यामुळं. तर हे एक छटाकच्या आसपास आहे, म्हणजे थोडा मी वापरला आहे अगोदर, थोडासा त्यातला कमी झालेला आहे. आणि आता मी इथे या ठिकाणी चमच्याच्या मापानं टाकणार आहे.
पापडखार टाकल्यामुळं छान असे आपली तांदळाची चकली फुगते आणि चव एक नंबर येते. तर मी 8 तांब्यामधलं 1 तांब्या पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे, पण ते पाणी मला परत लागलं तर मी पुढे तुम्हाला सांगेन. तर आता इथं जे आपला चमचा आहे तर चमच्याच्या यानं मी ह्या ठिकाणी पापडखार टाकते. तर खायचा सोडा हे दुसरं काही टाकायचं नाही आपल्याला, फक्त पापडखार टाकायचा आहे. आणि मी जर त्या वर्षी बनवते खूप छान अशी चव येते पापडखारमुळं. आणि जरी तुमच्याकडं पापडखार भेटत नसेल तर तुम्ही फक्त मीठ टाकूनही बनवू शकता, एक नंबर होतात. तर पाण्याला उकळी आलेली आहे, खळखळ मीठ टाकल्यानंतर आणि पापडखार टाकल्यानंतर लवकर पाणी आपलं उकळतं. आणि हे आपलं दळून घेतलेले जे तांदळाचं पीठ आहे थोडंसं रवाळ रवाळ घेतलं तरी चालतं, कारण शिजायला हलकं असतं, ते शिजून चिकटच होतं. तर एका हातानं टाकते आणि एका हातानं मी आता छान इथं गरगटून घेत आहे. तर कोरडंच पीठ टाकायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही, आपल्या गरगटण्यावर असतं व्यवस्थित. आणि अशा पद्धतीनं आता इथं चकल्या घालायला सुरुवात केलेली आहे. आणि अर्ध्या घातल्यानंतर एकामध्ये ऑरेंज कलर घातलेला आहे आणि अर्ध्यामध्ये मी रेड कलर घातलेला आहे. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं मी तांदळाच्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत स्टीलच्या शेवग्याने. आणि जास्त मेहनत नाही आणि लहान मुलांना बाहेरले कुरकुरे देण्यापेक्षा हे आपण तळून देऊ शकतो. याला तुम्ही आवडलं असेल तर वरून चाट मसाला किंवा लाल तिखटाची थोडीशी पूड टाकली मिठासोबत मिक्स करून तरी चालतं. आणि ऑलरेडी ह्या चकलीला तोंड भरून मीठ असतं, त्यामुळं खूप छान लागते. आमच्या इथं सगळ्यांना ह्या चकल्या आवडतात आणि गणपतीचं जेवण असो किंवा आपला सणवार असो त्या सणालाही मी तळते, सगळ्यांना ह्या चकल्या आवडतात. तर हे बघा, वाळल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता 3 कलरमध्ये मी 2 किलोच्या तांदळाच्या चकल्या बनवलेल्या आहेत. थोडासा उशीर झाला आमच्याकडं करण्यात, कारण लाईट नव्हती, पाणी नव्हतं. पाणी आल्यानंतर थोडं ऊन जास्त लागलं आणि हे दुसऱ्या दिवशी छान वाळल्यानंतर मी इथं तळून दाखवते तुम्हाला. आणि समर्थला खायच्या होत्या, कारण पोरांना घाई होती की काल बनवलेलं मम्मी बनव, काल बनवलेलं तळ मम्मी. मग मी त्यांना तळून दिलं आणि तुम्हालाही मला दाखवायचंच होतं. तर छान अशा आपल्या इथं चकल्या तळलेल्या आहेत, एकदम डबल टिबल झालेल्या आहेत. आवडले असतील तर नक्की कमेंट करा.